नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. व्हिडिओमध्ये इथं डिश पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलेच असेल ही कोणती रेसिपी आहे आज या व्हिडिओमध्ये. आता स्पेशल रेसिपी आहे, haiderabadi Paneer masala आपण बनवणार आहे. आता haiderabadi Paneer masala म्हणला की थोडा तो ग्रीन कलरमध्ये येतो, अशा पद्धतीचा बनवून तयार होतो. आपल्याकडे बनवला जाणारा Paneer masala तर नेहमीच आपण खातो, परंतु जराशी वेगळी काहीतरी टेस्ट म्हणून तुम्ही अशा पद्धतीची ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका. रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि अशाच सिंपल रेसिपींसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता पाहतच आहात तुम्ही व्हिडिओमध्ये अतिशय मस्त अशी चमचमीत ग्रेव्ही झालेली आहे. ज्याप्रमाणे दिसायला चमचमीत झालेली आहे त्याचप्रमाणे चवीलाही अप्रतिम अशी चविष्ट झालेली आहे. आता याच्यामध्ये लागणारं साहित्य काही आपल्याला वेगळं वापरावं लागत नाही. आपण जे नॉर्मल रेग्युलर पनीरसाठी वापरतो तेच साहित्य आहे. फक्त याच्यामध्ये आपल्याला पुदिना आणि कोथिंबीरीचा जास्त वापर करावा लागतो, जेणेकरून जी ही ग्रेव्ही आहे त्याचा रंग हा हिरवा आला पाहिजे. याच्यामध्ये आपण कोणताही फूड कलर वगैरे अजिबात नाही वापरणार. अगदी सिंपल साध्या सोप्या पद्धतीनं आपण बनवणार आहे, घरगुती पद्धतीनं. याच्यामध्ये कोणताही आपण कलर वगैरे ॲड करणार नाही ग्रीन कलर येण्यासाठी. अगदीच पुदिना आणि कोथिंबीरीने जेवढा कलर येतो तेवढाच कलर आपल्या या रेसिपीमध्ये दिसत आहे. आता पनीर घेतलेला आहे. साधारण मी इथं आता सहा लोकांसाठी बनवत आहे ही भाजी, त्याच्यानुसार मी इथं तीनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. आता आपल्याला पनीर कट करत असताना मात्र थोडंसं मोठ्या पीसमध्ये कट करायचं, अगदीच लहान तुकडे नाहीत करायचे, मोठ्या मोठ्या आकारामध्येच अशा पद्धतीनं कट करून घ्यायचं आहे. आता मी थोड्या लांब आकारामध्ये अशा पद्धतीनं कट केलेलं आहे, अगदी नाही बारीक केलं. फ्राय केल्यानंतर ते असं बारीक चुरा होऊ नये म्हणून मोठ्या पीसमध्ये आपण कट करून घेतलेलं आहे. तुम्ही पनीर नाही फ्राय केलं तरी चालेल, परंतु इथं मी फ्राय करूनच टाकत आहे. आता आपल्याला लागणाऱ्या साहित्यामध्ये पाच कांदे लागणार आहेत मीडियम आकाराचे. या रेसिपीमध्ये टोमॅटोचा वापर होत नाही म्हणून आपण इथं कांदा जास्त वापरत आहे, ग्रेव्ही जास्त होण्यासाठी. इथे आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे, त्याच्यासाठी कांदा आता उभ्या पद्धतीने मी चिरून घेत आहे. तुम्ही कसाही चिरून घेऊ शकता. आपल्याला कांदा फ्रायच करायचा आहे. मी आता उभ्या पद्धतीने इथे चिरून घेतलेला आहे. आता तेल वापरत असताना मी एकाच वेळेला तेल वापरत आहे, म्हणजे जेवढं रेसिपीला लागणार आहे तेवढं पहिल्यांदाच इथं तेल वापरत आहे. परत आपल्याला तेलाचा वापर अजिबात नाही करावा लागणार आहे. एवढ्या तेलामध्ये आपली रेसिपी बनवून तयार होते. त्याच्यासाठी मी इथं एक वाटी तेल घेतलेलं आहे. मीडियम साईजची वाटी आहे, जास्त मोठीही नाही किंवा जास्त लहानही नाही. पूर्ण रेसिपी आपल्याला या तेलामध्ये बनवून घ्यायची आहे एवढ्या तेलामध्ये, म्हणून इथं मी एक वाटी तेलाचा वापर केलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी पनीर पहिल्यांदा तळून घेतलेलं आहे. अगदी लालसर म्हणजे पूर्ण लाल होईपर्यंत तळायची काही गरज लागत नाही. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला फ्राय करून घ्यायचं आहे पनीर. नंतर त्याच तेलामध्ये आपण कांदा फ्राय करून घेणार आहे. आता कांदा जास्त आहे आणि तो फ्राय पटकन व्हावा याच्यासाठी आपण जास्त तेलाचा वापर केलेला आहे. कांदा याच्यानंतर आपण तेलातून बाजूला काढून घेणार आहे आणि राहिलेल्या तेलामध्ये आपण पनीर बनवून घेणार आहे.
एक तर या पद्धतीचे दोन फायदे आहेत, कांदाही आपला पटकन फ्राय होतो आणि दुसरं म्हणजे कांद्याचा जो सगळा फ्लेवर आहे भाजलेल्याचा तो सगळा तेलामध्ये उतरतो आणि त्याच्यामध्येच आपण ज्यावेळेस पनीर बनवतो त्यामुळे टेस्टी बनतं पनीर, म्हणून ह्या पद्धतीने मी बनवते. तुम्ही हवं असल्यास कांदा भाजण्यासाठी थोड्या तेलाचाही वापर करू शकता आणि नंतर तुम्ही पनीरसाठी वेगळं तेलही वापरू शकता. आता इथं तुम्ही पाहिलंच आहे कांदा आपला अगदी लालसर रंग होईपर्यंत आपण फ्राय करून घेतलेला आहे. कांदा लालसर भाजून झाला की नंतर त्याच्यामध्ये लसूण आणि जे आपण आलं आणि मिरची घेतलेली आहे ती टाकायची आहे. आता इथं मी तिखट मिरचीचा वापर केलेला आहे. आपण ही ग्रीन रेसिपी बनवणार आहे म्हणजे याच्यामध्ये लाल तिखट जास्त वापरू नाही शकत आपण. haiderabadi Paneer masala आहे त्यामुळे तो ग्रीन कलरचा असतो, म्हणून तिखटासाठी इथं मी हिरवी मिरची वापरलेली आहे. लसणाच्या वीसभर पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि मिरच्या पाच घेतलेल्या आहेत ज्या मोडून टाकलेल्या आहेत आणि त्याही कांद्यासोबतच भाजून घेतलेल्या आहेत. आता हा कांदा थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये पुदिना वापरायचा आहे. साधारणतः अर्धी वाटी मी इथं पुदिना घेतलेला आहे. सहा लोकांसाठी आहे, थोडी ग्रेव्ही जास्त बनवावी लागणार आहे म्हणून इथं मी अर्धी वाटी पुदिना आणि एक वाटी इथं कोथिंबीर घेतलेली आहे. फ्रेश कोथिंबीर आहे ही. आपल्याला हे सगळं जे घेतलेलं आहे आपण त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायचं. थोडं पाण्याची गरज लागली तर तुम्ही पाणी इथं वापरू शकता. आता कांदा फ्राय केलेली इथं तेल राहिलेलं आहे शिल्लक, तेवढ्या तेलामध्येच आपण इथं पनीर बनवून घेणार आहे. खडे मसाले टाकलेले आहेत पहिल्यांदा तर इथं तेलामध्ये मी तमालपत्र, जिरे फोडणीसाठी टाकलेले आहेत, पाच सहा मिरे, चार पाच लवंगा आणि एक दालचिनी टाकलेली आहे, छोटा तुकडा दालचिनीचा. खडे मसाले टाकल्यानंतर परत आपण जे वाटण बनवून घेतलेले आहे ते तेलामध्ये आपल्याला भाजून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण वेगळं काही वापरणार नाही, म्हणजे टोमॅटो वगैरे किंवा काजू वगैरे काही नाही वापरणार. अशाच सिंपल पद्धतीने आपण इथं बनवणार आहे. तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं काजूही वापरू शकता, परंतु इथं मी काजूचाही वापर नाही केलेला, अगदी सिंपलरित्या बनवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला कांदा जास्त वापरला की भरपूर सारी ग्रेव्ही बनवून तयार होते. आता हे तेल सुटेपर्यंत आपल्याला ग्रेव्ही अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहतच आहात तेल सुटू लागलेलं आहे इथं ग्रेव्हीला पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले वापरावे लागणार आहेत टेस्टसाठी. आता मसाल्यांमध्ये तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही इथं मसाले वापरू शकता. इथं मी धने पावडर वापरलेले आहे आणि इथं गरम मसाला वापरलेला आहे थोडा, आणि इथं Paneer masala थोडासा वापरलेला आहे आणि लाल तिखट थोडंसं चवीपुरतं वापरलेलं आहे. मिरचीनेही तिखटपणा येणारच आहे, परंतु जे थोडंसं लाल तिखट काश्मीरी लाल मिरची वगैरे तुम्ही वापरू शकता, त्यामुळे ही टेस्ट खूप वाढ छान लागते. आता इथं दही वापरायचं आहे आपल्याला. इथं मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, घट्टसर असं दही आहे. आपल्याला या मसाल्यासोबत दही अगदी व्यवस्थित तेल सुटेपर्यंत फेटून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं. दह्यालाही पूर्ण असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे मसाल्यासोबत. आता साईडनं असं तेल सुटू लागलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. थोडंसं कोमट पाण्याचा आपण या रेसिपीमध्ये वापर करायचा, त्यामुळे त्याची चव अशी मेंटेन राहणार आहे. आता हा मसाला आपल्याला थोडासा शिजवून घ्यावा लागणार आहे, म्हणून इथं झाकण ठेवून आपण इथं मसाला थोडासा शिजवून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये जे पनीर आपण फ्राय करून घेतलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं.
आणि तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही इथं ग्रेव्ही बनवून घेऊ शकता. घट्ट हवी असेल तर घट्ट आणि थोडेसं पाणी टाकून पातळ बनवू शकता, काही फरक पडणार नाही. अगदी चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार होते. याच्यामध्ये आपण कोणताही महागड्या वस्तूचा वापर नाही केलेला, काजू वगैरे नाही वापरलेलं ग्रेव्हीसाठी. अगदी कांद्यापासून ही ग्रेव्ही मस्त बनवलेली आहे आणि भरपूर सारी ग्रेव्ही बनवून तयार होते. जर तुम्ही ही पद्धत वापरली तर अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी बनवून तयार झालेली आहे. मस्त असं haiderabadi Paneer masala.